मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला एक महत्त्वपूर्ण माहिती घ्यायची आहे आणि ती माहिती आहे शिक्षक भरतीबाबत. आपल्या सर्वांना माहितच आहे की शिक्षक भरतीचा जो पहिला फेज आहे त्यासाठीची निवड यादी ही प्रत्येक जिल्हा परिषदला देण्यात आलेली आहे पवित्र पोर्टल थ्रू. आणि ही जी निवड यादी प्रत्येक जिल्हा परिषदला पवित्र पोर्टल मार्फत पाठवण्यात आलेली आहे, त्या निवड यादीमध्ये जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्या शिक्षक उमेदवारांच्या कागदपत्राची तपासणी फार बारकाईनं सुरू आहे. तर या कागदपत्रामध्ये कोणत्या जिल्हा परिषद मध्ये काही घोळ निर्माण झालेला आहे का, तो आपल्याला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बघायचा आहे. अशीच एक मित्र हो जिल्हा परिषद आहे, जे जिल्हा परिषद आहे कोल्हापूर. या कोल्हापूर जिल्हा परिषद मध्ये पाचशे नव्याण्णव म्हणजे जवळपास सहाशे शिक्षक उमेदवारांची शिफारस पाठवली होती. जी निवड यादी म्हणतो आपण त्याला, ती निवड यादी पाठवली होती. आणि या सहाशे शिक्षक उमेदवारांच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन, ज्याला आपण कागदपत्राची तपासणी म्हणतो, ती फार काटेकोरपणे करण्यात आलेली आहे. आणि तसे आदेश सुद्धा तिथल्या ज्या त्या जिल्हा परिषदच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी आहेत त्यांनी एक टीम तयार केली होती आणि त्या टीमला सांगितलेलं आहे की हे जे काही पाचशे नव्याण्णव उमेदवार आहेत या पाचशे नव्याण्णव उमेदवारांच्या कागदपत्राची तपासणी तुम्हाला बारकाईनं करायची आहे. आणि त्यासाठी त्यांनी टीम सुद्धा नियुक्त केल्या होत्या. जे काही तंत्र स्नेही शिक्षक असतात त्यांची टीम त्यांनी तयार केली होती आणि या टीमने काही धक्कादायक माहिती बाहेर काढलेली आहे बघा. त्या माहितीवर आपल्याला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. आता धक्कादायक माहिती काय आलेली आहे म्हणजे कोणाचे कागदपत्र जे आहेत ते कागदपत्र जुळलेले नाहीत. काही त्यातले जे काही शिक्षक उमेदवार आहेत ते दोन वर्षापूर्वी जो टीईटी घोटाळा झाला त्या घोटाळ्यातील सुद्धा काही त्याच्यामध्ये शिक्षक उमेदवार आलेले आहेत. आणि या सर्व याचा एकत्रित अहवाल प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी तयार केला आणि तो पुढच्या कार्यवाहीसाठी तिथले जे जिल्हा परिषदचे मुख्याधिकारी आहेत, ज्यांना आपण सीओ म्हणतो, त्यांच्याकडे त्यांनी तो पाठवलेला आहे. त्याविषयीची डिटेल माहिती आपल्याला, डिटेल चर्चा आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये करायची आहे. आणि हा ही डिटेल माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. कारण काय, जर आपले समजा डॉक्युमेंट्सची जर व्यवस्थित जुळवाजुळव झाली नाही तर आपल्यावर काय कार्यवाही होऊ शकते हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओमधनं समजणार आहे मित्रो. याच्यामध्ये बऱ्याचशा कागदपत्रामध्ये त्रुटी आलेल्या आहेत, त्या कोणकोणत्या त्रुटी आहेत त्या त्रुटीवर सुद्धा आपल्याला सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करायची आहे. त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील पाहण्यासाठी तर तुम्ही माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे आपण शिक्षक भरतीबाबत जे नवनवीन व्हिडिओ बनवतो ते नोटिफिकेशन्सद्वारे तुम्हाला मिळतील. चला तर हा जो म्हणजे कोल्हापूर जिल्हा परिषद मध्ये ज्या पाचशे नव्याण्णव शिक्षकांची भरती म्हणजे शिफारससाठी निवड यादी पाठवण्यात आलेली आहे त्यांच्या डॉक्युमेंट्समध्ये काय घोळ निर्माण झालेले आहेत ते आपल्याला आता बघायचं आहे. त्यासाठी मी इथे एक स्क्रीन आपल्या याच्यावर शेअर करतोय. त्या स्क्रीनवरून आपल्याला ही सर्व माहिती मित्रांनो घ्यायची आहे. तर बघा, ही ती डिटेल न्यूज आहे. ती न्यूज अशा प्रकारची आहे की कोल्हापूर जिल्हा परिषदकडे शिफारस केलेल्या पाचशे नव्याण्णव उमेदवारांच्या यादीत दोन वर्षापूर्वी घडलेल्या टी टी गैरव्यवहार प्रकरणातील अकरा जणांचा समावेश आहे. मित्रांनो, हा एक धक्कादायक खुलासा तिथं झालेला आहे व्हेरिफिकेशन्स मध्ये. कारण जे काही हे टीईटी मध्ये हा जो घोटाळा झालेला आहे या घोटाळ्याची लिस्ट आयुक्तांच्या वेब पोर्टलवर दिलेली आहे आणि त्या वेब पोर्टल वरून यांनी यांनी हे जे कोल्हापूर जिल्हा परिषदला पाचशे नव्याण्णव शिक्षक उमेदवार पाठवले होते त्यात सर्वप्रथम त्यांनी कोणतं काम केलं तर ते जे घोटाळे आहेत, घोटाळे ज्या शिक्षक उमेदवारांच्या टीईटी गुणांमध्ये झालेले आहेत त्यामधले काही उमेदवार या पाचशे नव्याण्णव मध्ये आहेत का हे सर्वप्रथम तपासण्यात आलं. तर त्यामध्ये तपासणी अंती असं म्हणजे स्पष्ट झालेलं आहे की आयुक्तांच्या वेब पोर्टलवर जे काही टीईटी घोटाळेबाजांची लिस्ट लागलेली आहे त्या लिस्ट मधले या पाचशे नव्याण्णव मध्ये अकरा शिक्षक उमेदवार निघालेले आहेत आणि याचा सविस्तर अहवाल शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी तयार करून मुख्याधिकारी यांच्याकडे पाठवलेला आहे मित्रो. त्यामुळे कोल्हापूर जिल्हा परिषद मधली जी काही शिक्षक भरती आहे ती सध्या वांद्यात आलेली आहे.
तिथल्या जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांची भरती भरती प्रक्रिया काही दिवसासाठी सध्या थांबवण्यात आलेली आहे, कारण जोपर्यंत या अकरा लोकांचा निर्णय येत नाही तोपर्यंत पुढील प्रक्रिया आता म्हणजे केव्हा होईल ते काही सांगता येत नाही. पण यांचा सविस्तर अहवाल शिक्षणाधिकारी प्राथमिक कोल्हापूर यांनी मुख्याधिकारी यांच्याकडे पाठवलेला आहे. म्हणजे पाचशे नव्याण्णव पैकी अकरा जे आहेत ते दोन वर्षापूर्वीच्या टीईटी घोटाळ्यामधील समाविष्ट झालेले आहेत. हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरं, याच्यामध्ये आणखी कुठला महत्त्वाचा मुद्दा आहे तो आपल्याला बघायचा आहे. पवित्र पोर्टलद्वारे शिफारस केलेल्या उमेदवारांच्या कागदपत्रांच्या तपासणीसाठी कोल्हापूर जिल्हा परिषदने चार दिवस तपासणी मोहीम राबवली. म्हणजे जी काही पाचशे नव्याण्णव लोकांची निवड यादी कोल्हापूर जिल्हा परिषदला पाठवण्यात आलेली होती त्या उमेदवारांच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन किंवा कागदपत्रांच्या तपासणीसाठी चार दिवस तिथल्या शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी विशेष मोहीम राबवली. त्या तपासणीत अनेक बाबी समोर आल्या आहेत. त्या संबंधीचा अहवाल जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे सादर केल्या जाईल. त्यांच्या मार्गदर्शनानुसार पुढील कार्यवाही केल्या जाणार आहे. मग त्यामध्ये जी अनियमितता दिसलेली आहे शिक्षक उमेदवारांच्या कागदपत्राबाबत किंवा जे काही टीईटी घोटाळ्यातील अकरा उमेदवार त्याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत या सर्वांचा अहवाल तिथले जे मुख्याधिकारी आहेत जिल्हा परिषदचे त्यांच्याकडे पाठवण्यात आलेला आहे आणि त्यांचं मार्गदर्शन आल्यानंतरच पुढील कार्यवाही करण्यात येईल असं तिथले जे काही शिक्षणाधिकारी आहेत प्राथमिकच्या त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे याच्यामध्ये आणखी या कागदपत्रामध्ये काय काय विसंगती आली मित्र होते आपल्याला या पाचशे नव्याण्णव उमेदवारांच्या कागदपत्रामध्ये काय काय विसंगती आलेली आहे ते आपल्याला सविस्तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. त्यामुळे जे काही अजूनही आपले जे शिक्षक उमेदवार भरतीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत त्यांनी ह्या ज्या त्रुट्या असतील त्यांच्यात त्या त्रुट्या त्यांनी दूर करून घेतल्या पाहिजेत. बघा, पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती निवडीसाठी कोल्हापूर जिल्हा परिषदकडे शिफारस केलेल्या पाचशे नव्याण्णव उमेदवाराच्या यादीत दोन वर्षापूर्वी घडलेल्या टीईटी गैरव्यवहार प्रकरणातील अकरा जणांचा समावेश असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. कोल्हापूर जिल्हा परिषदने केलेल्या कागदपत्राच्या तपासणीत हा प्रकार समोर आला. विभागीय आयुक्त पुणे यांच्या संकेतस्थळावर टीईटी गैरव्यवहारामध्ये समाविष्ट उमेदवारांची नावे जाहीर केलेली आहेत आणि त्याच्यासोबतच या पाचशे नव्याण्णव उमेदवारांची नावे ताडून पाहिली तर त्यापैकी अकरा उमेदवार असे निघले की त्यांचे नावं ते जे टीईटी गैरव्यवहार झालेला आहे त्या यादीमध्ये अकरा लोकांचे नावं आहेत. म्हणजे अकरा घोटाळेबाज याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. कितीमध्ये? पाचशे नव्याण्णव मध्ये. ही एक याच्यामधली सर्वात महत्वाची बातमी आहे मित्रो. दुसरा आणखी पुढे, कोल्हापूर जिल्हा परिषदकडे पाचशे नव्याण्णव शिक्षकांच्या भरती संबंधी शिफारसी केल्या होत्या. यामध्ये मराठी माध्यमातील पाचशे एकोणऐंशी होते, उर्दू माध्यमातील सोळा शिक्षक होते, तर अन्य चौदा जणांच्या शिफारसी करण्यात आल्या आहेत. या शिक्षकांच्या कागदपत्राची तपासणी करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा परिषदने पाच ते आठ मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत विशेष मोहीम राबवली. यासाठी तंत्रस्नेही शिक्षकांची मदत घेतली. तपासणीसाठी सहा टीम केल्या होत्या. प्राथमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी यांनी कागदपत्राची तपासणी अतिशय काटेकोरपणे किंवा बारकाईने करण्याच्या सूचना या सहा टीमला दिल्या होत्या मित्रो. हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग याच्यामध्ये आता काय काय गैरप्रकार निघलेले आहेत, तर अकरा लोकांचे नाव हे टीईटी घोटाळ्याशी संबंधित आहेत. पाचशे नव्याण्णव मध्ये हा एक सगळ्यात मोठा याच्यामध्ये हे निघलेला आहे, म्हणजे घोटाळा निघलेला आहे या पाचशे नव्याण्णव मध्ये. दुसरं आणखी पुढे काही लोकांचे नावं जुळलेले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदने पाचशे नव्याण्णव उमेदवारांच्या कागदपत्राची तपासणी करताना टीईटी घोटाळ्याशी कोणी निगडीत आहे का हे सुद्धा तपासले. त्यामध्ये पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती निवडीसाठी शिफारस झालेल्या आणि कागदपत्र तपासणीसाठी केलेल्या उमेदवारापैकी अकरा जण हे टीईटी गैरव्यवहार प्रकरणात समाविष्ट असल्याचे उघड झाले. त्यामुळे या शिक्षकांच्या नियुक्तीवर टांगती तलवार निर्माण झालेली आहे. हे एक सगळ्यात इथं महत्वाचं आहे मित्र. त्यानंतर पुढे त्यांनी असं दिलेलं आहे, कोल्हापूर जिल्हा परिषदने पाचशे नव्याण्णव उमेदवारांच्या कागदपत्राची तपासणी करताना टीईटी घोटाळ्याशी कोणी निगडीत आहे का हे तपासले, त्याच्यातून अकरा लोक त्यांना याच्यामध्ये मिळालेले आहेत. पुढे कोल्हापूर जिल्हा परिषद मार्फत झालेल्या उमेदवारांच्या कागदपत्राच्या तपासणी मोहिमेत नावात बदल किंवा चुका असलेल्या उमेदवारांची संख्या एकशे पंच्याण्णव आहे. नावात बदल किंवा त्या उमेदवारांच्या नावामध्ये चुका आहेत असे पाचशे नव्याण्णव पैकी एकशे पंच्याण्णव उमेदवार निघालेले आहेत. हे सुद्धा आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. अपूर्ण कागदपत्रे सादर केलेल्या उमेदवारांची संख्या आहे बेचाळीस. बेचाळीस असे उमेदवार आहेत की त्यांनी जे कागदपत्र सादर केले कागदपत्राच्या तपासणीसाठी, तर ते कागदपत्र त्यांच्या अपूर्ण आहेत. त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशनच्या वेळेस जे कागदपत्र तिथं दाखवले होते ते कागदपत्र तेवढे त्यांचे जुळलेले नाहीत. त्यामुळे अपूर्ण कागदपत्र असलेल्या शिक्षकांची संख्या बेचाळीस निघलेली आहे, इतकी आहे. खेळ आरक्षण अंतर्गत विभागीय क्रीडा उपसंचालक यांच्या पडताळणी दाखल सादर न केलेले सहा उमेदवार आहेत. प्रकल्प प्रकल्पग्रस्त आरक्षण कोट्या अंतर्गत जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांचा प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र नसलेल्या एक उमेदवार आहे. अनुसूचित जमातीचे वैध प्रमाणपत्र नसलेले सहा उमेदवार आहेत आणि संगणक अर्हता प्रमाणपत्र नसलेले पंचवीस उमेदवार आहेत.
म्हणजे असं तुम्ही लक्षात घ्या की जवळपास पाचशे नव्याण्णव पैकी फिफ्टी पर्सेंट लोकांवर शिक्षक भरती बाबतीत शिफारस झाल्यानंतर ही टांगती तलवार निर्माण झालेली आहे. कारण त्यांच्यामध्ये अशा भरपूर चुका त्यांच्या नावामध्ये, नावात म्हणजे बदल किंवा नावात चुका असलेले असे एकशे पंच्याण्णव उमेदवार पाचशे नव्याण्णव पैकी निघलेले आहेत. त्याच्यानंतर अपूर्ण कागदपत्र असलेले बेचाळीस उमेदवार तिथं निघालेले आहेत. त्याच्यानंतर क्रीडा वगैरे ते प्रमाणपत्र नसलेले काही उमेदवार आहेत. त्याच्यानंतर संगणक प्रमाणपत्र त्यांनी तिथं दाखवलं पण ते त्यांच्याकडे नाही आहे, असे सुद्धा काही उमेदवार याच्यामध्ये निघालेले आहेत. त्यामुळे ही काही जी कोल्हापूर जिल्हा परिषदची पाचशे नव्याण्णव शिक्षकांची जी भरती आहे त्या भरतीमध्ये या शिक्षक नियुक्तीवर बऱ्याचशा उमेदवारावर टांगती तलवार तयार झालेली आहे. आणि सर्वात महत्वाचं हे आहे की याच्यामध्ये अकरा जे काही शिक्षक उमेदवार आहेत पाचशे नव्याण्णव मध्ये ते दोन दोन वर्षापूर्वी जो टीईटी घोटाळा झाला त्या लिस्ट मधले आलेले आहेत. हे सुद्धा इथं उल्लेखनीय आहे. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा डॉक्युमेंट्स बाबतीत केलेली आहे. आपण सुद्धा ह्या जर आपल्या याच्यामध्ये चुका असतील तर त्या सगळ्या चुका आपण दुरुस्त करून घ्या. म्हणजेच काय होईल की आपल्याला पुढे नियुक्तीच्या वेळेस जर आपल्या नावाची शिफारस झाली तर नियुक्तीच्या वेळेस कुठल्याच प्रकारचा त्रास तुम्हाला होणार नाही मित्र हो. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा केलेली आहे. पुनश्च एकदा मी आपल्याला विनंती करेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आवडला तर त्याला लाईक करा. तुम्ही जर नवीन असाल तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या आपल्या या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतोय. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.